हे बघा मित्रांनो, हे आहे तर होलीचे अंडे. होली बाहेर चरायला गेलेले आहे आणि हिचे अंडे बघा. हे बघा मित्रांनो, तर तुम्हाला जर होलीचे अंडे आवडले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का मित्रांनो. बघा कसं काय अंडे आहेत आणि दोन अंडे आहेत आणि पखोलडी म्हणजेच पोरचावळीचे अंडे अंड्यावानेच आहेत, फक्त थोडे छोटे आहेत आणि पांढरे आहेत.
हे बघा मित्रांनो, हे आहेत त्या काळ्या चिमणीचे अंडे आणि काळ्या चिमणीनं दोनच अंडे दिलेले आहेत आणि काळ्या चिमणी दोनच अंडे देते असं मला वाटतंय, कारण की मी काळ्या चिमणीचे दोनच अंडे बघितलेले आहेत. तर हे बघा, हे आहेत मित्रांनो काळ्या चिमणीचे अंडे.
हे बघा मित्रांनो, आता तर बरोबर दिसत असतील होलीचे अंडे. आणि हे बघा, हे होलीचे अंडे दोन आहेत आणि होली खोपा करून अंडे देत असती. हे बघा, हे होलीचा खोपा आहे आणि खोपा थोडा छोटा आहे, काड्यांचा खोपा आहे. तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे शेळ्या चारायला. तर ह्या बघा, हे इकडे आहेत माझ्या शेळ्या. आणि मित्रांनो इकडे इकडे पण आहेत, हे बघा इकडे पण आहेत. मित्रांनो, आज मी तुम्हाला जंगलातल्या म्हणजे जंगलातील काही गोष्टी दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी ना का काल पण शेळ्या चारायला गेलतो आणि काल मला पाखराचे अंडे दिसले, म्हणजेच पक्ष्याचे अंडे दिसले. तर तेच अंडे मी तुम्हाला दाखवणार आहे. मी म्हणजे खूप खूप प्रकारच्या पाखरांचे अंडे बघितले मी. ह्या हल्लीचे बघितलेले तर खूप जागी, आणि एक काळी चिमणी असती तिचे पण एका जागी बघितलेले आहेत. आणि पखोलडी म्हणजेच पखोलडी एक असती, म्हणजेच तिला पोरचावळी म्हणतात, तिचे पण एका जागी बघितलेले आहेत. तर तुम्हाला मी सगळ्या जागचे अंडे दाखवणार आहे, म्हणजे सहा सात जागी असतील अंडे बरं का, असं मला वाटत आहे. तर हे बघा, इथं माझा बोकड आलेला आहे. हे बघा, माझा बोकड आलेला आहे. आणि हे बघा, इकडे तिकडे माझ्या शेळ्या चरत आहेत. आणि आता तुम्हाला दाखवणार आहे मी त्या पक्ष्याचे अंडे. तर चला जाऊया तिकडे. तर आता शेळ्या न्यायच्या आहेत तिकडे जिथं त्या पक्ष्याचे अंडे आहेत, म्हणजेच पाक पाखराचे अंडे आहेत. आणि मित्रांनो, अंडे होलीचे अंडे पांढरे आहेत आणि हे जे पोरचावळी आहे ना, म्हणजेच पकोरडी, तिचे अंडे थोडे वेगळे आहेत, म्हणजे लालसर रंगाचे रंगाचे आहेत आणि चट्ट्यापट्टीचे आहेत. आणि काळ्या चिमणीचे पण थोडे लाल लालसरच आहेत असं मला वाटतंय, कारण की चट्ट्यापट्ट्याचेच आहेत तिचे पण सुद्धा. तर तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. हे बघा, इकडे आपल्या शेळ्या चरत आहेत. तर चला जाऊ जाऊया तिकडंच पाखरांच्या अंड्याकडं. पहिले तुम्हाला आपल्या इकडचं जंगल दाखवून देतो.
हे बघा मित्रांनो, असलं आहे आमच्या इकडचं जंगल. हे बघा, हे बघा, आणि इकडं आहे दरी आणि मला इकडं जायचं आहे, इकडं जायचं आहे मित्रांनो, इकडं जायचं आहे. पाखराचे अंडे तिकडंच आहेत, तर तुम्हाला दाखवणार पण आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का. आणि तुम्ही कशा कशाचे अंडे बघितले ते कमेंटमध्ये सांगा बरं का. तर आता तुम्हाला मी पाखराचे अंडे दाखवणार आहे. तर जंगल जे आहे ते जंगल मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यात दाखवतो, म्हणजे मागच्या कॅमेऱ्यात कसं दिसतंय. तर चला दाखवतो. आणि ह्या इकडं आपल्या शेळ्या चरत आहेत आणि मी कधी मध्ये शेळ्या चरायला येत असतो आणि शेळ्या चरणं सोपी गोष्ट नसती, कारण की ऊन बघा, ऊन लय झालेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आता गरमी पण होत आहे. तर चला आता तुम्हाला दाखवतो मी पाखराचे अंडे. उशीर न करता चला जाऊयात पाखरांच्या अंड्यांकर. माझ्या शेळ्या मला थोडासा त्रास देत आहेत, म्हणजेच त्यांच्या मनानेच पळायचा प्रयत्न करत आहेत. घराकडं थोडासा उशीर झालेला आहे त्याच्यामुळं. तर चला आता त्यांना कलवतो आणि पाखराच्या अंड्याकडे घेऊन जातो, म्हणजेच तुम्हाला अंडे दाखवतो पाखराचे, म्हणजेच पक्ष्याचे. तर चला. तर फायनली मित्रांनो मी आलेलो आहे त्या पक्ष्याच्या अंड्यापाशी. तर अंडे इथंच आहेत, कारण की मी इथं एकदा दोनदा आलेलो आहे, त्याच्यामुळं मला माहीत आहे की अंडे पाखराचे इथंच आहे. आणि मित्रांनो उन्हामुळं माझा अवतार बदलून गेलेला आहे, मी थोडा वेगळा दिसत आहे, गरमी खूप होत आहे, ऊन भरपूर आहे त्याच्यामुळं. तर तुम्हाला आता उशीर न करता त्या पक्ष्याचे अंडे दाखवून देतो. आणि ते पाखरू त्या अंड्यावर बसलेलं पण असेल आणि मी इथंच आहे मित्रांनो. आणि हे बघा इथं आहेत मित्रांनो त्या पाखराचे अंडे आणि त्या पाक म्हणजे अंड्यावर पाखरू बसलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो. तर चला बघा तुम्ही त्या पक्ष्याचे अंडे कस काय आहेत. आणि हे हे बघा मित्रांनो, हे आहे ते पाखरू. आणि तुम्हाला काही दगडात दिसत नसेल कारण की त्याचा कलर सुद्धा तसाच आहे. तर आता बघा, आता दिसत असेल का? आता झूम केलेलं आहे, आता दिसत आहे ना मित्रांनो. हे बघा, हे आहे ते पाखरू आणि या पक्षाचं नाव आहे म्हणजेच पखुर्डी, म्हणजेच याला पोरचावळी सुद्धा म्हणतात. तर आता हे अंड्यावरती बसून आहे. तर ते हे बघा, हे बघा मित्रांनो, हे त्याचे अंडे आहेत. आणि हे बघा, मी म्हणालतो ना अंड्यावर थोडे थोडे चट्टे आहेत आणि अंडे लाल आहेत. हे बघा लालसर रंग रंगाचे आहेत आणि दोनच अंडे आहेत मित्रांनो, दोन अंडे आहेत म्हणून तुम्हाला सांगायची गरज सुद्धा नाही, कारण की दोन अंडे तुम्हाला आहेत म्हणून माहीतच आहे. आणि मित्रांनो हे पाखरू जे आहे म्हणजेच फकुलडी म्हणजेच पोरचावळी जे आहे ही नका खोपा करत नाही. आता खूप सारे पक्षी जे आहेत ते खोपा करून अंडे देतात, मात्र ही काय खोपा करत नाही. ही थोडंसं खोप्यासारखी मातीव करते किंवा गवत बघते आणि त्याच्यातच अंडे देते. हिनं तरी गवतात अंडे दिलेले आहेत. तर हिच्या जातीच्या खूप म्हणजे हिच्या जातीच्या खूप पखुरड्या किंवा पखुरड्या म्हणजेच पोरचावळ्या अशा अशा दगडा नाही देतात, म्हणजेच लाहुरासारखं. तर मी लाहुराचे पण अंडे बघितलेले आहेत, मात्र आता लाहुराचे अंडे या दिवसात नसतात वाटतंय असं मला, कारण की या दिवसात मी लाहुराचे अंडे बघितलेलेच नाहीत कधीच. आणि हे बघा मित्रांनो, अंडे खूप बारीक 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 आहेत
आणि इतक्या उन्हाचं म्हणजे कुठ कुठं गेला हो सूर्य? हे बघा, हे सूर्य आहे आणि इतक्या उन्हाचं तिला या अंड्यावरती बसणं लागायले पिल्ले काढण्यासाठी. तर तिच्यासाठी लाईक करून टाका बरं का मित्रांनो. तिला किती म्हणजे इतक्या उन्हाचं बसणं लागायले आणि इकडं कुठंच पाणी नाही बरं का. जवळपास जास्त म्हणजे खूप दूरपासवर पाणी आहे, जवळपास नाहीच पाणी इथं. त्याच्यामुळं तिच्यासाठी लाईक करून टाका.
मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे होलीचे अंडे. तर होलीचे अंडे पण एवढालेच असतात, याच्याहून थोडे बारीक असतात आणि पांढऱ्या रंगाचे असतात. तर तुम्हाला दाखवणार आहे होलीचे अंडे मी तीन जागी बघितलेले आहेत आणि काळ्या चिमणीचे एका जागी बघितलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो. तर चला तर चला तुम्हाला दाखवतो आता. तर माझ्या शेळ्या थोड्या पुढे गेलेल्या आहेत, त्यांना कलून नेणं लागेल वापस. तर फायनली मित्रांनो, मी होलीच्या अंड्यांपाशी आलेलो आहे. मात्र होलीचे अंडे खोप्यात नाही वाटते मला, कारण की दिसत नाही आहेत मित्रांनो. मित्रांनो, होलीचे अंडे तर खोप्यात नाहीत. तर आता तुम्हाला दाखवतो की खोप्यात अंडे नाहीत. तर बघा, कालच अंडे होते मित्रांनो, कालच मी बघितले होलीचे अंडे. तर तुम्हाला दाखवतो की खोप्यात माहीत नाही मला कसं काय नाही तर, तर तरी तुम्हाला दाखवतो खोपा खुला आहे. तर चला दाखवतो खोपा तुम्हाला. होलीचे अंडे काय आता दाखवू शकत नाही, आता दुसऱ्या जागचे होलीचे अंडे दाखवतो. कशानं तरी खाली असतील, कोल्ह्यांनी किंवा कुत्र्यांनी खाली असतील. तर चला तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, ही आहे ते खोपा आणि या खोप्यात कालच अंडे होते होलीचे. मात्र आज काय झालं की म्हणजे आज कुठं गायब झाले माहीत नाही. रात्री म्हणजे कालच होते मित्रांनो, मी कालच शेळ्या घेऊन आलतो, तर तर कालच पाहिली होती मी. मात्र आता काय दिसीन झाले, तर कुठे गेले असतील मला माहीत नाहीत. हे बघा मित्रांनो, इथं फुटलेलं दिसायले अंड. हे बघा, ही इथं अंड फुटलेलं दिसायले थोडंसं टरफल, म्हणजे पिल्ले पिल्ले निघल्या ना एका दिवसात कसे जातील मित्रांनो, म्हणजे कशान तरी खालीले ते अंडे. पिल्ले निघले ना तर एका दिवसात पिल्लं मोठं होतच नाही. कोंबडीच्या पिल्ल्यासारखं ते होलीचं पिल्लू जे आहे ते पळत नाही. तर मित्रांनो, इथलच्या होलीचे अंडे तर म्हणजे कोणतरी काहना तरी खालेले आहेत. तर आता दुसऱ्या होलीचे अंडे दाखवतो तुम्हाला, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. आणखीन दोन जागी मला माहीत आहेत होलीचे अंडे, तर चला तुम्हाला तिथलचेच अंडे दाखवतो होलियांचे आणि काळ्या चिमणीचे पण अंडे दाखवायचे आहेत तुम्हाला. तर चला. तर मित्रांनो, गरमी पण खूप होत आहे आणि मित्रांनो तिथलच्या होलीचे अंडे काहन तरी खालेले आहेत. तर तिथलचे आता हे झाले म्हणजे खराबच झाले, तुम्हाला दिसायला पण भेटले नाही. तर आता दुसऱ्या जागी इथं इथं अंडे या इथंच इथं, तर तुम्हाला दाखवतो. तर आता होली अंड्यावर बसून असेल, माझा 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 चहा लागला की लगेच होली पळून जाती, त्याच्यासाठी तुम्हाला होली काय दाखवू शकत नाही. मात्र होलीचे अंडे दाखवतो नक्की. आणि इथलच्या होलीचे अंडे कोणीच खाऊ शकत नाही, म्हणजे थोडे अडचणात आहेत त्याच्यामुळं. तर चला जाऊयात होलीच्या अंड्यांपाशी आणि इथंच आहेत ते अंडे.
मित्रांनो, मी तुम्हाला म्हणालतो की इथं कश म्हणजे होलीचे अंडे काहीच खाऊ शकत नाही, मात्र इथं अंडे नाही, इथं होली बी खाली आहे वाटते, कारण की होलीचे पख दिसत आहेत. तर तुम्हाला दाखवतो कशानं खाली मला माहीत नाही, तर तुम्हाला दाखवतो पख आणि होलीचे अंडे. तर इथं दोन अंडे पडलेले आहेत, फुटलेले आहेत आणि होलीचे पख सुद्धा खाली पडलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इथं आहे खोपा होलीचा. हे बघा, तुम्हाला खोपा काय दिसत नसेल, हे खोपा आहे आणि होलीचे अंडे इथं खाली पडलेले आहेत. तुम्हाला थोडं थोडं पांढरं दिसत असेल तर ते होलीचे अंडे आहेत. हे बघा, हे होलीचे अंडे आहेत. हे एक हे एक कशान तरी खाल्लेले आहेत, म्हणजे कशान तरी खाल्लेले आहेत अंडे बी कन होलीला बी. तर बघा, तुम्हाला होलीचे पख दाखवतो. हे जे पांढरं पांढरं दिसत आहे हे होलीचं पख आहे, म्हणजे पख आहे ते इथं होलीचे अंडे कशान तरी खाल्लेले आहेत मित्रांनो. तर आता त्याच्यासाठी लाईक करून टाका. होलीचं नुकसान झालेलं आहे भरपूर.
मित्रांनो, इथलच्या होलीचे अंडे बी खाल्लेले आहेत कशान तरी आणि होलीला सुद्धा खाल्लेला आहे आणि तिथलच्या होलीचे अंडे खाल्लेले आहेत. तर तुम्हाला होलीचे अंडे तिथं दिसले नाहीत. तर आता एका जागी हे तर त्या काळ्या चिमणीचे आहेत, तर काळ्या चिमणीचे बी काळ्या चिमणीचे पण दाखवतो आणि होलीचे पण दाखवतो. आणखी एका जागी होलीचे होलीचे अंडे आहेत मित्रांनो. का माहीत नाही की तिथलचे बी कशाने खाली आहेत का काय, मात्र होली तिथ एका होलीच्या अंडे म्हणजे त्या झाडावर जाऊ शकत नाही कोणीच, तिथलचे खाले नसतील माझ्या मतानं. तिथलचे खाले तर सापानं खाले असतील, नाही तर म्हणजे दुसरं कोणी जाऊ शकत नाही त्या झाडावर. तर तुम्हाला दाखवतो काळ्या चिमणीचे अंडे. तर चला, माझ्या शेळ्या इकडं आहेत त्या बघा. हर्रा, हर्रा. तर फायनली मित्रांनो, मी आता काळ्या चिमणीच्या अंड्यांपाशी आलेलो आहे. तर काळ्या चिमणीचे अंडे कशानेच खाल्लेले नाही तर ना, म्हणजे काळ्या चिमणीला का कोणीच खाल्लेलं नाही आहे आणि काळ्या चिमणीचे अंडे पण खाल्लेले नाही. तर तर आता तुम्हाला दाखवणार आहे काळ्या चिमणीचे अंडे. तर मी आता काळ्या चिमणीच्या अंड्यांपाशी आलेलो आहे आणि मित्रांनो, काळ्या चिमणीचे अंडे थोडे छोटाले आहेत, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, ही आहे नाली आणि इथं बघा, इथं आहे काळ्या चिमणीचा खोपा. तर या काळ्या चि म्हणजे या खोप्यामध्ये काळ्या चिमणीचे अंडे आहेत. तर तुम्हाला दिसत आहेत की दिसत नाहीत ते मला माहीत नाही. हे बघा, हे आहेत ते काळ्या चिमणीचे अंडे. तर आता माझ्या मोबाईलची प्लास लावणं लागेल का प्लास लागते का नाही माहीत नाही, कारण की या मोबाईलची प्लासच लागत नाही मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे तर त्या काळ्या चिमणीचे अंडे आणि काळ्या चिमणीनं दोनच अंडे दिलेले आहेत आणि काळ्या चिमणी दोनच अंडे देते असं मला वाटतंय, कारण की मी काळ्या चिमणीचे दोनच अंडे बघितलेले आहेत. तर हे बघा, हे आहेत मित्रांनो काळ्या चिमणीचे अंडे. आणि
तर फायनली मित्रांनो मी होलीच्या अंड्याकडे जातच होतो, तर मला दुसऱ्या झाडावर म्हणजे मी ज्या झाडाकडे जात होतो जिथं होलीचे अंडे होते तिकडे जात होतो, तर आता मला वाटेत दुसऱ्याच होलीचे अंडे दिसलेले आहेत, म्हणजेच होलीचे अंडे दिसलेले आहेत. तर ते होलीचे अंडे तुम्हाला मी दाखवतो. तर आता ते काट्याच्या झाडावर आहेत, तर काट्याच्या झाडावर काय मी जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी इथूनच दाखवतो. म्हणजेच बोरीच्या झाडावर आहेत, या झाडावर आहेत, तर तुम्हाला दाखवतो आता. तर तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि इथलचे झाल्याच्या नंतर दुसऱ्या जागचे दाखवतो. तर लिंबाच्या झाडावर आहेत, त्या लिंबाच्या झाडापाशी मला जायचं होतं, मात्र वाटत मला बोरीच्या झाडावर दिसले, तर म्हणून तुम्हाला दाखवा म्हणलं. तर आता पहिले या बोरीच्या झाडावरचे दाखवतो आणि मग लिंग लिंबाकड घेऊन जातो, लिंबावरचे बी दाखवतो. चला, हे बघा मित्रांनो, हे आहे बोरीचं झाड आणि या बोरीच्या झाडावर इथं फलीचे अंडे इथं इथं खोपा आहे. आणि हे बघा, हे अंडे दिसत असतील तुम्हाला. थांबा मी झाडावर जाऊन दाखवतो. मित्रांनो अंडे काय दिसत नाहीत असं मला वाटायले. हे बघा, हे मी हे बघा मित्रांनो, हे ते होलीचे अंडे आणि होली बाहेर चरायला गेली आहे असं मला वाटत आहे, कारण की होली अंड्यावरती नाहीये. आणि हे बघा, हे बघा, हे इथं होलीचे अंडे आणि दोन अंडे आहेत मित्रांनो. थांबा मोबाईलला थोडं मधातच नेतो, मात्र काट्याचे झाड आहे त्याच्यामुळं मधात पण नेता येईना झाले बरोबर. हे बघा मित्रांनो, आता तर बरोबर दिसत असतील होलीचे अंडे. आणि हे बघा, हे होलीचे अंडे दोन आहेत आणि होली खोपा करून अंडे देत असती. हे बघा, हे होलीचा खोपा आहे आणि खोपा थोडा छोटा आहे, काड्यांचा खोपा आहे. आणि हे बघा आता तुम्हाला मी तर मित्रांनो इथलचे तुम्हाला होलीचे अंडे दाखवलेले आहेत. तर आता मी तुम्हाला लिंबा लिंबाच्या झाड झाडावरचे फलीचे अंडे दाखवणार आहे. तर या झाडावरून खाली उतरतो आणि लिंबाच्या झाडावरचे फलीचे अंडे दाखवतो. आणि चला आता ह्या या झाडावरचे पण बराबर पैकी दाखवत होतो, कारण की या झाडा या झाडावर काटे होते त्याच्यामुळे तुम्हाला बराबर पैकी दाखवलेले नाही. तर तर आता लिंबाच्या झाडावर काटे नसतात, त्याच्यामुळे लिंबाच्या झाडावरचे तुम्हाला बराबर पैकी दाखवतो. तर चला, तर फायनली मित्रांनो मी लिंबाच्या झाडापाशी आलेलो आहे. तर आता लिंबाच्या झाडाच्या सावलीत आहे. हे बघा, हे आहे लिंबाचं झाड आणि याच्यावर आहे होलीचे अंडे. तर तुम्हाला होलीचे अंडे आता दाखवतो झाडावर जाऊन. तर आता कॅमेरा पकडायला कोण नाही, त्याच्यामुळे मी कॅमेरा मग सुरू करतो झाडावर गेल्याच्या नंतर. तर मागच्या कॅमेरा तुम्हाला झाड दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आहे ते झाड आणि होलीचे अंडे त्या तिथं आहेत. या इथं होलीचे अंडे आहेत, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे झाड आहे. तर चला आता झाडावर जाणार आहे मी. तर फायनली मित्रांनो मी लिंबाच्या झाडावर आलेलो आहे आणि आता तुम्हाला होलीचे अंडे दाखवतो बराबरपैकी. वाडखूच्या झाडावरचे अंडे तुम्हाला बराबरपैकी दाखवू शकलो नाही आणि ते दोन जागचे जाग दाखवले, तिथं होली बी नव्हती एका जागी आणि दोन जागी अंडे पण नव्हते, अंडे कशा तरी खालते आणि एका जागी होलीला सुद्धा खालतं. तर आता मी झाडावर आलेलो आहे आणि होलीचे अंडे तुम्हाला दाखवतो. तर आता दाखवतो तुम्हाला होलीचे अंडे.
तर हे बघा मित्रांनो, इथं आहे खोपा आणि फलीचे अंडे आता तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, झाड खूप उंच आहे. हे बघा, हे खोपा आहे आणि इथं आहे इथं होलीचे अंडे. तर थांबा, अजून बर बराबरपैकी दाखवतो तुम्हाला, म्हणजे थोडा हळूहळू जायला लागेल मला, कारण की मोबाईल माझ्या हातात आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे तर होलीचे अंडे. पान, झाडाचं पान आडवं येत आहे माझ्या कॅमेऱ्याच्या. हे बघा, आत्ता बघा मित्रांनो, होलीचे अंडे आणि होली बाहेर चरायला गेलेली आहे आणि हिचे अंडे बघा. हे बघा मित्रांनो, तर तुम्हाला जर होलीचे अंडे आवडले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का मित्रांनो. बघा कसं काय अंडे आहेत आणि दोन अंडे आहेत आणि पखोलडी म्हणजेच पोरचावळीचे अंडे वन अंड्यावानेच आहेत, फक्त थोडे छोटे आहेत आणि पांढरे आहेत. तर मित्रांनो, आता मी झाडाखाली उतरलेलो आहे आणि मित्रांनो फायनली तुम्हाला होलीचे अंडे आणि पखोलडीचे आणि काळ्या चिमणीचे अंडे दाखवून झालेले आहेत. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. आणि हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्ही कशा कशाचे अंडे बघितलेले आहेत, होलीचे बघितले का, पोरचावळीचे बघितले का, पखोलडीचे बघितले का आणि कशा आणखी कशा कशाचे बघितले. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूच पुढच्या व्हिडिओसोबत आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.